नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला जर M P S C, U P S C, police भरती, रेल्वे, स्टाफ सिलेक्शन आणि बँकिंग यासाठी जर मोफत प्रशिक्षण लागत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा, कारण बार्टी आणि महाज्योती मार्फत तुम्हाला या ठिकाणी मोफत प्रशिक्षण दिल्या जाणार आहे. तर यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, याची पात्रता काय असणार आहे, तर याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, बार्टी आणि महाज्योती मार्फत विद्यार्थ्याला या ठिकाणी स्पर्धा परीक्षेचे मोफत प्रशिक्षण दिल्या जाणार आहे. तर अगोदर आपण पाहणार आहोत की बार्टीमध्ये कोणते विद्यार्थी अप्लाय करू शकतात, तर नंतर महाज्योतीमध्ये. तर बघा,
बार्टी मार्फत तुम्हाला या ठिकाणी U P S C, M P S C, police आणि military, I B P S, railway, L I C यासारख्या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेचे प्रशिक्षण दिल्या जाते. तर मित्रांनो बघा, याची जी पात्रता मागितली आहे ते तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असणे गरजेचं आहे, लक्षात ठेवा. आणि तुमची जी कॅटेगरी आहे एस सी असणे गरजेचं आहे, लक्षात ठेवायचं. तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असणे गरजेचं आहे आणि तुमची कॅटेगरी आहे एस सी असेल तरच तुम्ही बार्टीमध्ये अर्ज भरू शकता. आणि रुपये आठ लाखापर्यंत वार्षिक उत्पन्न मर्यादा असलेले उमेदवार प्रशिक्षणासाठी पात्र असेल. तुमचं जर वार्षिक उत्पन्न जर आठ लाखाच्या वर असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकत नाही. तुमचं उत्पन्न हे आठ लाखाच्या आतमध्ये असणे गरजेचं आहे. ठीक आहे, तर जे विद्यार्थी एस सी कॅटेगरीचे आहेत त्यांनाच या ठिकाणी अर्ज भरता येणार आहे बार्टीमध्ये. याची अंतिम तारीख असणार आहे तीन जुलै. तीन जुलैपर्यंत तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. यामध्ये महिला, दिव्यांग, अनाथ, वंचित सर्वांचं आरक्षण देण्यात आलेलं आहे, फक्त एस सी कॅटेगरीमधूनच. बार्टीमध्ये तुम्ही एस सी कॅटेगरीचे विद्यार्थी अर्ज भरू शकता आणि तुमची नियुक्ती मित्रांनो या ठिकाणी सी ई टीद्वारे होणार आहे. तुमची अगोदर सी ई टी घेतल्या जाईल आणि जर तुम्ही मेरिटमध्ये आले तर तुम्हाला या ठिकाणी मोफत प्रशिक्षण दिल्या जाणार आहे. तर बघा मित्रांनो, महाज्योतीमार्फत कोणकोणते विद्यार्थी अर्ज भरू शकतात तर, तर या ठिकाणी बघा, ओ बी सी कॅटेगरी, विमुक्त जाती आणि भटक्या जमाती, लक्षात ठेवायचं, ओ बी सी कॅटेगरी, विमुक्त जाती आणि भटक्या जमाती हे विद्यार्थी या ठिकाणी अर्ज भरू शकतात. आणि मित्रांनो या ठिकाणी वयोमर्यादा बघा, बार्टीसाठी आणि महाज्योतीसाठी वयोमर्यादा सारखीच राहणार आहे. यू पी एस सीसाठी एकवीस ते तेहतीस वर्षापर्यंत, अपंगाकरिता चाळीस वर्षापर्यंत, एम पी एस सीसाठी एकोणीस ते एक्केचाळीस वर्षापर्यंत, अपंगाला त्रेचाळीस वर्षापर्यंत, स्टाफ सिलेक्शन वगैरेसाठी अठरा ते तीस वर्षापर्यंत, बँकिंग, रेल्वे, एल I सीसाठी अठरा ते अठ्ठावीस वर्षापर्यंत, अपंगाला अडतीस वर्षापर्यंत, महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा एकोणीस ते चाळीस वर्षापर्यंत आणि दिव्यांगासाठी पंचेचाळीस वर्षापर्यंत. ठीक आहे, तर ही वयोमर्यादा तुम्हाला बार्टीला पण लागू आहे आणि महाज्योतीला पण लागू आहे. तर जे तुमची वयोमर्यादा शासनाच्या नियमानुसार राहणार आहे त्यानुसार तुम्हाला अर्ज भरावा लागेल.
आणि अर्ज भरताना तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे या ठिकाणी दिलेला. दहावीची गुणपत्रिका, बोर्ड सर्टिफिकेट, बारावीची गुणपत्रिका, board certificate, graduation, domicile certificate, Aadhaar card, caste certificate, non criminal प्रमाणपत्र. तर बार्टीमध्ये उत्पन्न दाखला तुम्हाला एस सी कॅटेगरीला लागेल. तसेच दिव्यांग असेल दिव्यांग, अनाथ असेल तर अनाथ. ठीक आहे मित्रांनो, हे डॉक्युमेंट तुम्हाला लागेल. तर याची पण अंतिम तारीख आहे तीनच जुलै आहे. तुम्ही तीन जुलैपर्यंत आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता.
आता आपण पाहिलेलं आहे की बार्टीमध्ये कोणते विद्यार्थी अर्ज भरू शकतात आणि महाज्योतीमध्ये कोणते विद्यार्थी अर्ज भरू शकतात. लक्षात ठेवायचं, याची अंतिम तारीख आहे तीन जुलै. तीन जुलैपर्यंत तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. तर मित्रांनो, हे संपूर्ण जर पी डी एफ लागत असेल आणि जर सिलेबस लागत असेल तर आपलं तुम्ही सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर संपूर्ण पी डी एफ तुम्हाला उपलब्ध करून देईन. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.